फळ. पण आपलं बऱ्याच लोकांचं असं होतं की नुसतं चिंतन करते पण निश्चय होत नाही. काय होत नाही? नुसत्या गोष्टीच होत्या, बोलाचीच कडी बोलाचाच भाग.
बोल.
जेवणी तृप्त कोण झाला.
निष्ठा निष्ठा.
निश्चय होणं महत्वाचं आहे. निश्चय कसा होतो? तर निश्चय चिंतनानं होतो. निश्चय सतत चिंतनानं होतो. सतत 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 तेच बोललं पाहिजे, तेच केलं पाहिजे, ते अखंड रात्रंदिवस ध्यानात असलं पाहिजे, तेव्हा निश्चय. नाही तर एकदा मी ब्रह्म आहे असं जर तुम्हाला एकदा सांगितलं आणि ते तुम्ही ऐकल्यावर पुन्हा काय तस तितक्यान जर भागला असतं तर मग पुन्हा काय परमार्थ करायची गरज होती का? नाही म्हणले एकदा आपण प्रवचनात ऐकलं, एकदा कीर्तनात ऐकलं, मग आता काय गरज आहे? ऐकलं मी ब्रह्म आहे असं जर नुसतं तितकं ऐकून जर झालं असतं तर मग तर हे तर इतका काळ परमार्थ आयुष्यभर करायची काय गरज होती का? नाही, तसं होतच नाही.
एक तरी बोलूया अनुभव.
हम्म होईत अनुभव, पण सततम कीर्तयंतो, सतत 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 तेच सतत हरीच चिंतन, सतत हरीविषयीच बोलणं, सतत हरीविषयीच ऐकणं, अशी अखंड हरीविषयी आवड असली पाहिजे.
हा.
तेव्हा आपण हरी आहोत हे आपल्याला हरीच्या चिंतनानं कळण की हरी माझ्याहून वेगळा नाही. पण आपण हरी आपल्याला वाटतो हरी म्हणजे तो दुसरा तिकडं, आणि मी इकडं जशाल तसाच साडेतीन हाताचा शरीरावाला मड. हे मडच आपल्याला जर खरं वाटत असलं तर किती बी चिंतन असं बसलो ऐकत तर काय होईल? आणि देहबुद्धी गेली पाहिजे का नाही? देहबुद्धी जाण्यासाठीच चिंतन करावं लागतंय. सतत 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 चिंतन करावं लागतं. असं चिंतन झालं आणि तो आत्मसाक्षात्कार झाला आणि तो भक्तीनं होतो, तो ज्ञानानं होतो. भक्ती, ज्ञान, वैराग्य हे आपोआप पुढे येत आणि त्यांनी मग निश्चय होत असतो. निश्चय म्हणजे ते स्वरूपच होऊन जातो, त्याच्यावर वेगळा राहत नाही.
नाही.
अशा प्रकारचं झालं पाहिजे. तेवी संसाराचा अभाव, देभाव समूळ वावो, तेथे नाथिली ममता आमभाव, मज होता पाहो म्हणून हसे. असं की भक्ताला असं कळतं की अरे ज्या संसाराला मी सत्य मानित होतो त्या संसाराने काय फजिती केली, त्या संसारानं फजिती केली ना.
लई.
आता कळालं की माझं स्वरूप हे सगळं, संसार नाहीच, संसार नाहीच माझ्या ठिकाणी.
नाही.
आपल्याला वाटतो संसारच आणि तो खराबी, ते कसं आहे?
हं. रबी.
आपण सत्यनारायण कशामुळे करतो?
संसार करा, समजू.
हा, संसार चांगला व्हावा म्हणून सत्यनारायण. आता सत्यनारायण तो नारायण का इतका म्हणजे असा काय आपल्यासारखा मूर्ख आहे का?
नाही.
तो ह्या संसाराला खरं समजिणार आहे का?
नाही.
नाही, तो त्याच्या ठिकाणी संसारच नाही. आपल्याला वाटतं माझा संसार आहे आणि तो खरा आहे आणि त्याच्यातच सुख.
हं.
आपण सत्यनारायण वाचणारे आपल्याला सांगतात की सत्यनारायण वाचवा, म्हणजे आपल्याला वाटतं सत्यनारायण वाचलं, मग सत्यनारायण वाचल्यावर हे संसार नाही असं कळन का?
नाही.
नाही असं कळालं पाहिजे. मग ते कुठं कळत? तर संताजवळ कळत. सत्यनारायण वाचवायला लावणारे सांगते तर मग वाचला म्हणजे आपल्याला वाटतं बरं आहे, हो चांगलं भरभराटी होईन घरात. आता हे संसार काढायचा आहे का वाढवायचा आहे?
काढायचं.
काढायचा आहे. मग काढण्याचे प्रयत्न करावा का वाढवायचे करावा? नसलेले आपल्याला तेच बरं वाटतं, आपल्याला वाटतं तेच देवबाप्पांनी सांगितलं ना.
काय?
अरे नाही,
हं. वाघारी संतान.
हा ग्रही भावे धनधान्य ल्यावे खावे प्यावे बरे असावे सदैव हेच हाव करी संसारी असं वाटतं. पण हा संसार खरा नाही. आणि जर खरा मानला तर दुःख दिल्याशिवाय राहत नाही.
नाही.
तो नाहीच, तो नाहीच तर तो दुःख देईन कसा?
हं.
पण तुम्ही नसलेल्याला खरं मानलं आणि मग त्याला खरं मानल्यावर मग आता तुम्हाला तुम्ही दोरीवर साप नव्हता दोरीची, पण तुम्हाला दोरी दोरी रूपानं न कळाल्यामुळं साप वाटली. साप वाटली म्हणल्यावर मग दुःख होणार का नाही?
हो.
मग भेद्रपान लागणार,
हो.
झेंडू फुटून मारण्याची भीती आहेच पुढे, आहे का नाही? असं लक्षात आलं पाहिजे. ते महाराज सांगतात की ते संसाराचा अभाव दे भाव समूळ वावो तेथे नाथिली ममता आम भाव मज होता पाहो म्हणून यासी बाप गुरु वाक्य निज निज निर्वाह देही असता विधे भाव माझे चारी देह झाले वाहो येणे अनुभवे पाहावो गरजू लागे. याप्रमाणे परमा परम स्वरूपाच्या ठिकाणी परमार्थता संसाराचा अत्यंत अभाव आहे. देहाच्या ठिकाणी आत्मभाव हा मूळ अज्ञानासह मिथ्या आहे. त्यात मला स्त्री पुत्राधिकाविषयी ममता आणि देहाचे ठिकाणी अहंता कशी खोटी होते ते पहा असे म्हणून हसू लागतो.
गुरुकृपेने केलेल्या तत्वमशी महावाक्याच्या स्वाभाविक सामर्थ्य संपन्न चरितार्थ धन्य आहे की त्या योगाने माझ्या देहात असताना विधेय भाव झाला. माझी अस्थि मांसात्मक स्थूल देह, पंचप्राण, कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय, मन आणि बुद्धी याचा समूहात्मक लिंगदेह आणि या दोघांना उपादान असलेला अज्ञानात्मक कारण देह आणि अज्ञान नाशक प्रत्यात्मा महाकारण देह हे चारी देह मिथ्या आहेत या अनुभवाने गरजू लागतो. त्याला आता लक्षात आलं की हा संसार नाहीच. आणि हे कशाने कळालं तर गुरु वाक्यानं कळालं, संताच्या शब्दानं कळालं. आणि मग संताच्या शब्दानं कळून त्याला आनंद झाला की हे विनाकारणच मी देहाला मी म्हणत होतो.
हो.
मग हे स्थूल देह, सूक्ष्म देह, कारण देह, हे सगळे देह मला दुःख देणारेच होते.
हं.
म्हणून गुरुने केलेल्या तत्व महावाक्याच्या स्वाभाविक सामर्थ्य संपन्न चरितार्थ धन्य आहे. त्या योगाने माझ्या देहात असताना विधेय भाव झाला. आता मी देहात असताना माझा विधेय भाव झाला की आता मी देह नाही, अशा प्रकारचा भाव झाला म्हणजे निश्चय झाला की आता मी देह नाही, मी देहाहून वेगळा आहे, देहाला मी जाणणार आहे. आपल्या विचार चंद्रोदयात आपण पाहिलं ना त्या दिवशी नाही का,
हो.
की हे पंचमहाभूत, एका एका भूताचे पाच पाच तत्व, पंचवीस तत्व, हे तत्व सगळे विचार करून पाहिले असे एक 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 तत्व. तर हे पंचभूत मी नाही, मी माती का पाणी का आकाश आहे का वारा आहे का अग्नी, मी हे काहीच नाही, या सगळ्याला मी जाणणार आहे.
नाही.
त्याची पाच पाच तत्व बारीक आपण चिंतन केलं त्या दिवशी.
हो.
मग हे त्याच हे सगळे तत्वाचं चिंतन का करायचं, तर हे सगळे तत्व म्हणजे तत्वापासून झालेला हा देह आणि त्या देहाला मी म्हणायलो ना. मग हे चिंतन का करायचं, त्याचं प्रयोजन काय, त्याचं फल काय आहे, तर ह्या सगळ्या तत्वाला मी जाणणार आहे आणि मी तर त्याच्यावरून वेगळा आहे, ते तत्व मी नाही.
खरे. नाही.
मग तू ते तत्व नाही हे लक्षात, तू कस काय देहाला मी म्हणतो, आणि देहाला मी मानल्यावर मग मरणाचं भीव आहे का नाही?
हो.
देहाला मी म्हणलं की मी मरणारा ठरूनच का नाही?
हो.
देहाला मी म्हणलं की मी जन्मणारा होईलच का नाही? पण देहाकड पाहिलं असता विचार करून असं पाहिलं, देखी सारासार विचारिता सार काय ना आसार काय, हा विचार केला, पाहिलं असं की मग माझं मलाच कळालं की बाबा मी ज्याला ज्या शरीराला मी म्हणत होतो ते शरीर मी नाही, त्या शरीरावर मी वेगळा आहे, त्याला जाणणार आहे आणि माझं स्वरूप
विचारिता. हं.
ज्ञान स्वरूप आहे, जाणणं हे माझं स्वरूप आहे. शरीर जड आहे आणि मी चेतन आहे, सूक्ष्म आहे, जाणणार आहे. असं कळाल्यावर आपल्याला जो आनंद होतो की अरे मी नसलेल्याच ह्या जडाला मी म्हणत होतो. जडाला मी समजायलो का नाही? जडाला काय समजायलो?
सत्य समजायला
मी समजायलो. त्या हाडाला मासाला काय समजायलो? मी समजायलो. आता हाडूक मी मानल्यावर आता हे हाड मी आहे का मांस मी?
कोणतंच नाही.
हाड मांस तर तिकडं भेटत दुकानावर, मग ते बी मी होईल.
हम्म. नाही.
हाड आणि मांस मी मानल्यावर कुठलं बी हाड आणि मांस मी होत नाही. अरे ह्या सगळ्याला मी पाहणार आहे, जाणणार आहे, मी याच्यावरून वेगळा आहे. मी न दिसणारा सूक्ष्म ज्ञान स्वरूप अशा प्रकारचा सत चित आनंद असं माझं स्वरूप आहे. असं लक्षात आल्यावर त्याला जो आनंद होतो की ह्या देहात असूनही मी विदेही आहे, मी देह नाही, असं त्याच्या लक्षात येतं.
नाही.
आणि असं लक्षात आल्यावर तो त्याला जो आनंद होतो तो आनंदाने तो हसू लागतो किंवा कसंच कसं झालं, मी देहाला अगोदर समजित होतो, मी समजित होतो आणि म्हणून देहाला मी समजल्यामुळं मला हे दुःख झालं. हे मग हे दुःख का साधं सुद्धा होतं का? नाही. किती काळ जन्म घ्यावा लागले, किती किती जन्म झाला फेरा गणित नाही जी दातार.
या
आणि मग जन्म सोपा आहे का?
नाही.
जन्म म्हणजे दुःख.
हो.
जन्म म्हणजे काय?
दुःख.
दुःख आहे. आणि ते दुःख अनेक प्रकाराचं आहे की त्या दुःखाला पारावार नाही. पण हे सगळं कल्पनेमुळंच झालं का कशामुळं झालं?
कल्पने.
कल्पनेमुळं, खोट्याला खरं समजल्यामुळं. मग खोट खोट असं समजिलं पाहिजे. आणि आपण खरे, तुका म्हणे तूच खरा येर वाऊगी पसारा.
खरे. बस.
मग असं आपलं स्वरूप जे आहे असं खऱ्यावर या. काय म्हणाले महाराज की असं खऱ्यावर या. खऱ्यावर आल्यावर काय भीती आहे का?
नाही.
खऱ्यावर आल्यावर काय दुःख आहे का?
नाही.
नाही. मग असं खरं आपण आपल्याला आपलं स्वरूप खरं हे असं ओळखलं पाहिजे. हेच आपल्याला या चिंतनातून आज शिकायला भेटलं. ते नाथ महाराजाची कृपा आहे. आणि म्हणून त्यांच्या या चिंतनानं आपल्याला आपला खरेपणा आपल्या लक्षात आला आणि आला पाहिजे.
एक
नसला आला तरी पुन्हा आला पाहिजे, लक्षात घेतलंच पाहिजे.
आला पाहिजे.
हे जर घेतलं लक्षात तरच आपलं कल्याण आहे, नाही तर प्रपंचात कोणाचंच कल्याण झालं नाही.
खाली. नाही.
प्रपंच तो हा नाही जाना, हे तो समूळ मिथ्यावा. काय प्रपंच तर नाही जाना, प्रपंच नाही असं लक्षात आलं पाहिजे. मग आहे काय? तर मीच आहे आणि मी एक आहे, मी खरा आहे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल. आता विश्वात्मके देवे येणे दोषावे दोषो निमज द्यावे पसायदान. जे कळांसी व्यंकटी सांडो तया सत्कर्मरती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ. ईश्वर स्वधर्म सूर्य पाहो. जो जे वांछिल तो ते लावो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची माती आळे. अनवर मंडळी भेटतो या मुखा. चला कल्पतरुचे आडवा, चेतना चिंताचे गाव. बोलते जया पियुषाचे चंद्रमे मार्तंड जे
ते सदा सज्जन
सोयरे हो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होने ते लोके. वैजोवादी पुरुखे अखंडित आणि ग्रंथोपजे विशेष लोके
द्रष्टा
विजय भवाये.
एतमे
ज्ञान देवो सुखिया येणे
ज्ञान देव
सुखिया येणे
झाला. ज्ञान देव
सुखिया पुंडलिक
झाला. श्री ज्ञानदेव
मग भगवान की जय.
नाथ ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम शांती ब्रह्म एकनाथ महाराज सर्व संतांकी जय.
महाराज की जय. की जय. जय.